सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो। सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केला चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा आता शेतकरी एकाला मजा केला शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला का खासदार येणार घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या फडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून आणि पगार कसा वाढवला ता त्या यावर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी कसून वाढवणारा माहितीये का मागच्या दोन वर्षीपासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो